मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनलवर फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया कामाच्या दोन दातच्या वरले जुळक बैल आणि दोन धुरापर्यंतचे या जनावरांची कामाची खात्री आणि बाकी बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जोड होय की सिंगल सिंगल हात?
Single single
single single. हे अलीकडे काय सांगायला?
अलीकडल्याच एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगायले. दाताला
दाताला चार.
चार दात ह्या समोर जा की चार दात मध्ये आहे. एक लाख दहा हजार रुपये सांगायले. एकदम टॉपचा बैल आहे मित्रांनो. चार दात मध्ये तांबडा बदामी कलर आहे मित्रांनो, बघून घ्या. डोळ्याला कणीस आहे. दाजी कामाला पक्का,
कामाला शंभर टक्के खात्रीची, सगळी सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. हा, कामाची खात्री.
हो हो,
सोडून दाखवा बरं. राम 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 राम. या गाव कोणतं? गाव पोलीसवाडी. बघता चॅनल? व्या व्यापार आहे तुमचा? बर, हा का बरं, येतो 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 येतो. दाजी येऊ द्या. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी सगळी गॅरंटी.
कोणतं गाव?
बोले का
गोले गावचं. त्याला बांधा, त्याला त्याची सांगा माहिती. कामाला उभं राहून चालते?
उभा राहून.
बरं, याचं सांगा. हे दाताला कसं आहे?
दाताला आता नेटका चार व्हायला.
चार व्हायला. काय किंमत?
त्याची एक पाच.
एक पाच.
हं.
सोडा बरं त्याला. दाजी माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की कामाच्या खात्रीचा.
शंभर टक्के गॅरंटी, कामाचा खात्रीचा.
हा, वडा पुढे उभं राहून चालते.
हो, उभा टाकून लावून देतो.
बघून घ्या मित्रांनो, चार दात मध्ये एकदम मोठ्या मापामध्ये पुट्ट्या गिट्याला मजबूत असलेला जनावर, पाया गेला एकदम चांगला आहे मित्रांनो, बघून घ्या. दाजी असे येऊ द्या. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
शंभर टक्के सगळी गॅरंटी.
सांगा ह्याचा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव चौसष्ट चारशे पाच.
त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव चौसष्ट चारशे पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर दोन्ही जनावर जमवून देणार.
जमून जमून
किमतीला होते ना कमी रमी, सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
चालते, ठीक आहे.
चार चार.
काय किंमत ठेवली?
त्यांची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत ठेवली. कामाला
लावून घ्या,
सगळ्या पक्के हात.
पक्के आहेत का मला सगळे.
बघून घ्या, मध्यम राशीमध्ये जनावर हात पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाले. जांभळ्या कलर मध्ये जोड आहे. वडा पुढे वड, तिकडे पुढे तिकडे वड की रे भैया.
वर बाबा.
पंच्याऐंशी. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होईल.
हो.
काय होईल फायनल?
अडीच.
हा, काय द्या घ्यायचं फायनल यायचं? पंच्याहत्तर. अजून गिरायक आलं तर कमी रमी होतील. हा, ते चॅनलच्या माध्यमातून आलं तर जमून देणार. बारा बटा सगळी गॅरंटी. हा, सांग मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकोणतीस एकवीस चौतीस तेवीस
पंच्याण्णव एकोणतीस एकवीस चौतीस तेवीस. कामाचे पक्के आहात, झुल्या घुऱ्या माऱ्या बशा सगळी गॅरंटी.
नवीन माणसं आहेत, बोलायचं.
चालते, ठीक आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगाले, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देऊ तुम्ही म्हणाले. होईल कमी रमी किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
मामा हे किती झुरत असतील?
हे दुसऱ्याच होत.
दुसऱ्या तिसऱ्या झुरत आता हरण्या पिवळ्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. पंच्याऐंशी हजार सांगालेत. मामा किमतीला कमी रमी होते की?
द्या घ्या.
हॉटेल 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 मग गिरायक आल्यावर कमी, मागून आल्यावर कमी होत.
मा हिंग इकडे का मला सांगा एक बार मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस शेहेचाळीस एक्याऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस शेहेचाळीस एक्क्याऐंशी. किमतीला कमी रमी, सगळी गॅरंटी राहील.
हो, उभा राहून लावून घ्यायचे.
चालते. ह्याचे काय सांगायला?
घ्यायचे ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगायले, बघून घ्या. काय होईल फायनल ह्यायचं?
पंच्याहत्तरला देऊन टाकू फायनल.
चलतो. हो, यायची सगळी गॅरंटी.
सगळी उभा राहून
पंच्याहत्तरला द्यायचे. गिऱ्हाईक दुरून आलं तर जमून देणार.
जमून द्यायचे.
तुमच्या ह्या हाताचे दो दो दोन्ही जोड्याला तेच नंबर. चालते, ठीक आहे. ते पंचावन्न हजार सिंगलचे. वा इकडे दाताला सहा दात थोडा कामाचा पक्का, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी खात्री.
गॅरंटी, आपली गॅरंटी.
हा हा वडा पलीकडे बघून घ्या मित्रांनो. आज किती म्हणल्या किंमत? पंचावन्न. द्या घ्यायला कमी रमी काय होईल फायनल फिक्स तुम्ही सांगून टाका.
पन्नास ला दूध.
पन्नासला द्यायचा. गिऱ्हाईक दुरून आलं तर अजून मध्ये होईल.
आता काय होईना मध्ये.
आता होय ना? सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव तेवीस बासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव तेवीस बासष्ट. किमतीला होतील कमी रमी. चाल.
दाताळा
दा जांभळ्या चंद्रा कलर मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. दाताळचे होतं. हरणा कोसा आहे की जांभळा चंद्रा? हा, काय किंमत ठेवली मग याची? एकवीस सांगायचे. दाताला आदत. काय कामाला पक्के? कशा कशाला लागले?
वकराला वकराला.
वकराला शेतातल्या सगळ्या कामाला लावलेत. मामा किमतीला होतील कमी रे मी?
हो होतात.
काय होईल फायनल
आल्यावर तुम्ही द्या ते जोडून.
सांगा की. तुम्ही सांगल्या म्हणता त्याच्या भोवताल हो काहीतरी <clears throat> मध्ये येणार लाखाच्या मध्ये थोडंफार तरी वरून. सांगा मोबाईल नंबर सांगा. <clears throat>
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा चोवीस बत्तीस चाळीस बत्तीस.
चाळीस बत्तीस चाळीस बत्तीस.
कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी खात्री.
हो, कवाई घरी आणून द्या आणि पैसे घेऊन जा.
बर बर सांगा मोबाईल हे हे सोडून दाखवा.
याला याला सोडून दाखव.
नसतं आणा गीतच भरून येतात. इकडे बरीच आणा, इकडे हा रोडला वर लावून भरा येतात मग.
तुमचं घेता बारा मेसेज घ्यायचं घेऊ द्या व्हिडिओ. बडा गाव कोणतं म्हणल्या?
नाही आता ते बाजार गेला.
दाताळा. आले गाव दाताळा?
हम्म, हम्म,
उभं करा जरा. उंचीत फरक आहे का? उंचीमध्ये फरक आहे थोडा. हा
थोडा विषय कोणीच राहते की.
हो हो हाय हाय म्हणालो.
ये बाप.
हाय चांगले आहेत वासर पाया फियाला. सांगायला एकाचे सिंगलचे सत्तर हजार सांगायला.
याचे सत्तर.
दाताला कधी आलाय?
दाताला आला नाही अजून, सहा दात आहे.
सहा दात आहे. कामाचा पक्का?
उभट्या नांगराला चलते, काही अडचण नाही.
बर, उभं राहून कामाला कोणी लावा.
हो.
वडापुडी सरी फिरीला उसाच्या कशाला लावा.
लेझरला उभर चलते, लेझरला.
बर बर, येऊ द्या अलीकड.
हिरवा. ये बाप.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
माऱ्या बशाचे घरी आणून पैसे.
किमतीला कमी रमी होईल की?
होते की.
काय होईल फायनल?
देईल पासष्टला.
पासष्टला.
हा.
अजून दुरून गिरायक आलं तर कमी रमी.
अजून होते हजार दोन हजार कमी, काय अडचण नाही.
सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकवीस सहासष्ट अठरा सत्तेचाळीस
नव्वद एकवीस सहासष्ट अठरा सत्तेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर देणार जमून.
बिंदास बिंदास.
चालते. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काहीच नाही.
घरी येऊन घरी येऊन.
होय यायचे
याची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार. अ, ठरून आल्या का हो? एकच किमती सांगायला दोघं बी तुम्ही.
नाही नाही.
हा द्या घ्यायला.
द्या घ्यायला देऊ चौऱ्याहत्तरला.
चौऱ्याहत्तरला द्यायचे.
हा, बघू कमी रमी जास्त.
सत्तरच्या मध्ये काय? बरं, गिरायक आलं तसं समजा.
हो, गिरायक आलं तसं देऊ.
पक्की आहे निबर खांदे.
हा, पक्के कामाच्या खात्रीने देऊ.
चालते. सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर झिरो शहाण्णव त्रेपन्न एकोणचाळीस चार.
स सत्याहत्तर झिरो.
सत्याहत्तर झिरो शहाण्णव त्रेपन्न एकोणचाळीस चार.
किमतीला कमी रमी करून देणार.
हो, किमतीला कमी रमी करून देऊ.
खात्री सगळीच.
खात्री समधी मा मार माऱ्या बस्या समजा खात्री.
बर चालते, ठीक आहे. जोडी कारतळाचे सगळे जनावर तुमचेच होत. किती हात? एक दोन तीन चार जोडे आणि दोन सिंगल. मामा याची काय किंमत सांगितली?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची. दाताला
दाताला चार चार आहे.
चार चार दात हात बघून घ्या. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगालेत. कामाचे पक्के मामा?
कामाचे पक्के लावून देऊ.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळं सगळं गॅरंटी.
बर बर. त्या पलीकडे
दोन दोन दात आहे.
दाताला दोन दात. किंमत
किंमत एकतीस.
एक तीस. कमी रमी होतात की मामा सगळ्या किमतीमध्ये?
होत्या होत्या.
बर, कामाचे पक्के, झुल्या घोऱ्या मारा बशा सगळी गॅरंटी.
पक्के कामाचे सगळे गॅरंटी.
चला पुढे.
या हरण्या गवळ्याचे काय सांगायला?
बाबा तू कसे होय?
हां, पासष्ट एकाचे. याला जोड नाही मामा. बर बर, पक्का आहे कामाचा.
कामाचं बघ काय.
चालते. दाताला
दोन
दोन दहा सांगतो आता.
दोन दात. या यायचे
एकाचीच राहते का काय?
नाही एक लाख जोडीचे.
ह्याचे एक लाख. हे एकाची गोऱ्याची. हा, नाही नाही, जोडती आहे दोन.
अलीकडे नाही जोड होय की त्या दोन्हीचा जोड आहे.
हा हा, दाता होत आदत आदत.
अलीकडे जी एक लाख सांगायचे, कमी रमी होईल. दाताला आदत. पलीकडा जोडीवर उभं करा. यायचे काय सांगितलं जोडीचे?
ह्याचे एक चाळीस.
एक चाळीस ह्या जोडीचे. दाताला
चार चार.
चार दात हात एक लाख चाळीस हजार रुपये सांगाले. किमतीला होतील कमी रमी. हा, या मोठ्या जोडीचे
दीड लाख.
एक लाख चाळीस हजार. सांग भैया मोबाईल नंबर या असं दोघा तिघाचा सांगितलं हो.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. बरं बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न दहा तेरा.
सत्तावन्न दहा तेरा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. मामा सांगा अजून एक नंबर. पंच्याण्णव बावन्न अकरा त्रेचाळीस साठ.
राहू दे.
ए भैया इकडे या समोर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. हा, बारा बट्टा कामाला लावून पैसे.
हा
हा, चार रोज आठ रोज हाणून पैसे द्यायचे. भरोशाच्या गिरायकाला रुपयावर देणार.
हा हा, जमतं.
आणि नवीन माणसाला दहा हजार राहणार कामाच्या खात्रीसाठी.
हो हो, राईट.
हा चालते. ह्याला एक चाळीस लय होतात गिर भैया.
भाव कोण घ्यायचं?
हा नाही आपण करा घ्यावा बघायला चॅनलवर.
भाव कोण घ्यायचं? नाही नाही.
हा, यूट्यूबला चॅनलवर चालेल.
भाव कोण?
दाताला सहा दात एक चाळीस सांगायचे, भाव करून द्यायचे. चालते ठीक आहे. त्याचे काय सांगले मग?
एक दहा.
एक दहा. तुमच्याकडे भाव कमी राहते हो.
हा.
बर, देणार जमून?
हो, जमून देणार.
बर, काय होईल फायनल?
फायनल जमून देणार.
ऐंशीला.
वरून देवता पंच्याण्णव पस्तर देवता.
बर, कमी होईना.
हा, कमी होईना, आदत आहे.
बर, याचे एकाचे
करूता त्याचे सत्तर.
सत्तर. हरणा दोन दात, कामाचा पक्का. अंडी पिंडी मारला मग.
हो, अंडी मारली. बोल साहेब.
हा, राम राम.
इकडे आपले ह्या की
यालो यालो यालो. मामा मोबाईल नंबर सांगा.
बाले व मोबाईल नंबर सांगते ना. आपले तो तिथं आहे बघा, पलीकडे आहे तो टेम्पो आहे.
आ त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव. कामाच्या खात्रीनं किमतीला कमी रमी करून देणार.
देणार.
चालते ठीक आहे.
आडवं घालू कॅबिनला.
बोल की. जोडी कुठली होय?
कोळवाडी कोळवाडी.
कोळवाडीची. दाताला चार.
चार चार.
किंमत काय?
एक लाख.
ह्याला एक लाख लय व्हायले.
हं.
पन्नास पन्नास हजाराचं जरावर होय काय ते काही म्हणू नाही तसं.
एक लाख रुपये
सांगायचे बरं, कमी होतील की?
हा.
हा, नव्वद सांगायचे, कमी रमी करून द्यायचे असं.
एक लाख बनायचं नव्वद आपण हे करून टाकू.
इकनात हो, इकले पाहिजे. तुम्ही सांगा, दोन लाख सांगले तर मला काय फरक बसणार आहे? हा, चॅनलवर खटकून शब्द व्हावा असं. तुमचे इथं इकना गेले तर घरून इकाव. खरं आहे की नाही मामा? अंगावर नाही, तुमच्यावर मांस आहे, माझ्या ह्याच्यावर नाही. <laughs> हसू आलंय की नाही?
धन्यवाद.
कामाला जातात बाया पोराच्या जीवावर गो- गोरी आहेत.
हा, तुमचं गाव कोणतं?
सांभाळतात.
इथं ऑपरेशन करा बरं मामा, हे लय आहे काय करा ढोराय चारा पाण्याला.
कामाला चालत बाया पोरं बघतात घरी.
हा बर, चारे नाहीत काय सध्या?
साधे आहेत हो. वैरण बघ.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या आपला शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी सहासष्ट पस्तीस.
हा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी सहासष्ट पस्तीस. जनावर बकळ मोप चांगले हात, म्हणजे चांगले म्हणजे निटास हात आहे, पण लोड लय हात, लोड हात म्हणूनच कमी दाम होईल यायचा.
नीटच आहे तर. हा, लोड आहे.
ते देता का जमून?
जमून देतो.
कस देवा मा- मामा सांगा, कशी किंमत होईल यायची?
याची एक लाखाच्या पुढे काहीतरी.
हा बाम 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 बाम, तुम्ही घोड्यावर नाही उंटावरच बसून आला डायरेक्ट मायला त्यांचं.
मामाकडे कॅमेरा फिरवा. नाही नाही,
खरेला काय
हे खरं होय काय?
गावचे सरपंच
खरं नाही तर मागून गेले.
हा हो, केवढ्याला मागले मामा? सव्वाला
सांग ना, नव्वदला मागितले, दिल नाही आम्ही.
कस द्यायचे सांगा.
गावचे सरपंच आहेत हो का?
हो, सरपंचानं कारभार नंबर एक केला त्याला काय होय.
हा मग ते त्याच्या मनावर म्हणलं कितला ऐका तुम्ही, ते म्हणले एक लाख.
हा,
मोरे साहेबाच्या गावचे आहेत. मोरे साहेब नाहीत का ऑपरेटर?
त्याला आमची ओळख देऊ नका.
हा
हा हा, नाही आमची ओळख देऊ नका.
का?
सरपंच जोऱ्यात आहात आता, तुमचे बैल लाखाला शिकतात आज. सरपंच तुमचे लय जोऱ्यात आहात आता घे बाबा.
आता काय बाजार फुटला आता, बाजार फुटला की.
तसं नाही पाटील, तुम्हाला पटलं हे हे बाजार आणले
हा, नाही नाही, मला काय घ्यायचं हो, चॅनलवर टाकालो तुम्ही, हिशोबशीर सांगा.
चॅनल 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 हा.
लाख रुपये जोड आहे.
तुम्ही लाख नाही सव्वा लाख म्हणा, द्याच्यात केवढ्याला होईल सांगा छटकुन्या.
लाखाचं एक ते लाखाला एक लागते छटकन लाखाच्या मध्ये लाखाच्या मध्ये एक लाख रुपये जोड आहे.
सरपंच सौदा होऊ देणार हो तुमचा.
लाख रुपये म्हणले नव्वद मध्ये चला. म्हणलं सौदा होतो हो.
ते घेणार नाही तर
हा हो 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 नव्वद मध्ये देऊन टाकायचे बघा आता.
लाख रुपये जोड आहे.
एक लाख म्हणायचं नव्वद मध्ये तुम्ही
मायला तुम्ही इकना गड्या घरी गेल्यावर हे जरा निवांत निवांत राहून विचार करून इका द्यायला सौदा. आणि बघणाऱ्या मंडळीला विनंती आहे, आजच्या दिवस यायला फोन लावू नका, उद्या सकाळी फोन लावा. सगळे तोऱ्यात हातात आहे, कोणी बोलते नाही आले नाही तर काय. होय हो मामा, खरं बोला की नाही चॅनलवाल्यानं तरी खरं खोटं आहे सांगा. काय हो असं कुठं राहते काय दाम कायच्या काय
गरीब आहे करतात
काय येईल सांगा की लोड हात जनावर.
ते कोणाला गाव गोर
हा
बरं इकडे बघा, ते तिथलं ते बघा.
हा, हे खरं बोलल्या, आता खरं बोलल्या. हा काय नाही मामा, सोय कशी करतात हे
दाजी
सोय नाही
करणार, पैसे कसे घ्यावं वाटाले मग
दाजी ओ दाजी.
पैसे कसे आहेत त्याच्या आता रूपाला बघून, त्याच्या ह्याला बघून
ते कोणाला
गोऱ्याने कसं आहे, सोय नाही,
पैसे. तुम्हाला खरं सांगतो,
सोय करणार आले ते
मी गोर केवढा घ्यावं ते हरण बघा.
सोय करणार.
नाही तुम्ही तुम्ही हा
थांबा, तुमच्या अवताची बैल आहेत. मग आदत वासरू आहे तो कधी बघा, केवढ्याचं वासरू आहे ते.
केवढ्याला घेतल्या?
केवढ्याला घेतले हे बघा.
तो कधी हरण वासरू बघा.
केवढ्याला घेतल्या?
तीस हजाराला घेतले इमानदारीने सांगा.
तीस तीसला घेतल्या.
हां, तीस हजार घेतले बघा ती.
बरं बरं झाले. दाताला दाताला
हडीच्या पेटीची दाताला एक सहा एक आठ
काय किंमत ठेवली?
एक एक तीस.
एक तीस सांगायचे. मोठ्या मापात हात, कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
कामाची सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
खाल्ले कोणते होतं?
आणि आपले
खाल्ल्या ते दोन जोड्या होता.
हा
या मामा उभं राहून चालतात हिडभर.
उभा राहून
उभं उभं राहा.
बरं ह्याचे काय सांगायला? गोरे होते.
म्हणजे एकतीस.
दाताला दाताला
दोन हे लावले ते आदत आहे.
ते हे दोन दात आहे, एक हे हे आदत आहे.
आता दोन दात, एक तीस सांगायचे, कमी रमी होते ना?
होईल.
हा चालेल. पक्के माऱ्या बशा झुल्या गुऱ्या कामाला झोपलेत.
हो सगळं कामाला कसे हलू द्या.
उभ्या
त्या पलीकड्या जोडीचे
पलीकडच्या ह्याची ह्याची प- पासष्ट, त्याची सत्तर.
एका एकाचे
हा, एका एकाची
जो- जोडी एक चाळीसचा.
एक चाळीसला जोडी.
एक चाळीस. हा,
झालं सांगा इकडे या समोर. मोबाईल नंबर सांगा. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर आठशे सात पंच्याण्णव नव्याण्णव अठ्ठेचाळीस.
हां आठ डबल झिरो सात पंच्याण्णव नव्याण्णव अठ्ठेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना?
दोन्हीचे दोन्हीचे
हो हो
हा देणार जमून.
दोन्ही बी.
हो हो तीन
हे तीन जोड्या तुमच्या होता.
हा,
जोड्या.
हा चालते, ठीक आहे.
हो.
का पारडी कुठली?
पारडी पारडी वसमत तालुक्यात.
वसमत शनी पारडी, खुर्द पारडी.
हा हा, शनी पारडी.
इकडे नेहमी येता की पहिली वेळ आल्या?
पहिली
बर
नेहमी नेहमी येत असतो आम्ही.
नेहमी येता.
हा, याची दीड लाख रुपये ठेवले.
काय किंमत ठेवली यायची? दीड लाख रुपये सांगाय. दाताला
दाताला दाती आली त्यांची कडदात आहे.
कड दाताला नेमके यालेत दाताला.
हा,
मामा मागितली की नाही आज? केवढ्याला?
मागली एक दहाला, एक पंधराला, एक
एक दहा पंधराला मागितले. सोडा बरं यायला. मामा माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी राहील.
सब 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 पक्की पक्की.
कामाचे पक्के, दिवसभर उभं राहून.
हो,
बरं बघता काय चॅनल आपलं?
काय नाही, रोज रोज
हा रोज बघता? बर कोण कोण बघता?
सगळेच बघतो आम्ही रोज.
काय नाव आहे चॅनलचं आपल्या?
एवढं काय माहिती चॅनलचं नाव तो
असं कसं माहीत नाही बघता म्हणल्यावर.
आता असतील युट्यूबला व्हिडिओ.
हा बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. पलीकडे अलीकडे येते भया. मामा काय होईल किंमत यायची? द्या घ्यायचं
गिरायकाला कमी जास्त होऊन जाईल.
सांगा मोबाईल नंबर.
सांग नंबर.
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी
ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी
चार
चारशे चौवेचाळीस अडतीस. किमतीला होतील कमी रमी. एकाला लंपी येऊन गेले. वड भयास.
सांगायचे
हा मामा, तुम्ही हेला राहता काय फेसबुकला?
हा युट्यूब फेसबुक.
हा बाहेर हा चार चार दादा बघा बरं टाका.
दाताला कसे आहात? बर घ्यालो की तुमचंच घ्यालो व्हिडिओ.
आहे का?
चार दात, कामाला पक्के, किंमत
हा पक्के कामाला लावून किंमत एक साठ सांगायला.
असं बरं आपल्याकडे एक लाख साठ सांगा.
ए मोबाईल धरा हे
तुमचे लेकर होतं का?
तुमचा मोबाईल नमस्कार करतो. हा
लेकर होतं संघ आलेले.
नाही एक गाडी
बर एक साठ सांगायचे, दाताला चार चार, कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी खात्री.
चार चार पक्के सगळी खात्री हो.
एक पिवळा आहे ते फोडून देता की
तुला फोडून देणार आलं तर असं
का? जसं आलं तसं द्या की, काय फरक बसायला इकायचे की मग एक आलं एक आलं द्या, दुसऱ्याला आलं दुसऱ्याला द्या, त्याचे काय सांगता?
विकायचं आता. बर द्या बर नव्वद सांगा ना.
नव्वद सांगा. हा काही सांगा तुम्ही, आलं तसंही का होय हो.
हा हा
जोडी एकदा चिकना गेली फिरून घ्या असं.
असं एक ना घरी जोडी
हा हा कोणाला कोणता ध्यानात येते. आता हे पिवळा चांगला आहे बघा, हे जर कोणाला आलं तर देऊन टाका तुमच्या हिशोबानं. मामा याचे नव्वद सांगायला काय होतील
आल्यावर काय होईल कमी करून
तरी सांगा की, द्या घ्या सांगा.
काय आता काय सांगा तुम्ही.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो नऊ अठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव
सत्त्याण्णव पासष्ट झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर डबल सांगा.
सत सत्त्याण्णव पासष्ट झिरो नऊ
सत्त्याण्णव पासष्ट झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर आठ.
अठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
किमतीला कमी रमी होतील. सांगितली
त्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला. दाताला
दाताला पलीकडलं दोन आहे, अलीकडं आदत आहे.
आदत दोन दात.
हा
कोणतं गाव?
पोलीसवाडी
पोलीसवाडीचे. पंच्याण्णव सांगायचे, किमतीला कमी रमी होते ना?
होतील
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस शहाऐंशी झिरो पाच
त्र्याऐंशी एकोणतीस
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन.
शहाऐंशी झिरो पाच झिरो तीन.
हो हो कमी रमी करून देऊ.
किमतीला कमी रमी करून देणार. चालते ठीक आहे. पुढे म्हणाल्या काय किंमत?
तुमच्याच आहे ती ह्याची एक दहा.
एक दहा. एक पिवळा फोडून देता पलीकडला, त्याचे काय?
हो द्याच घे. त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार एकाचे.
हो
बर यायला तेच नंबर तुमचा.
हो तेच नंबर आपला.
हा कामाचे पक्के, झुल्या गुऱ्या माऱ्या काही नाही.
हो पक्की गॅरंटी, काही नाही.
चालते ठीक आहे.
बटा गोरेगाव आपला हाडोळी हाडोळी एक दोन दात आहे, एक चार दात आहे.
मग बोले का दाताला? हाडोळी तांडा. दाताला दोन दात चार दात. किंमत
किंमत सांगायला दीड देता जमून काहीतरी
दीड लाख. किमतीला देणार जमून दीड लाख सांगायला.
करतो काहीतरी.
बरं अलीकडा दोन पलीकडा चार. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी, कामाचे पक्के.
सगळे देतो ओके.
बर बघून घ्या, समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर दीड लाख रुपये सांगालेत, किमतीला कमी रमी करून देवत म्हणाले. कोणतं गाव म्हणल्या? हाडोळी बर तांडा.
हाडोळी हाडोळी तांडा.
बर रंगा भासिंगाला उंचीला एक शिका जोड आहे मित्रांनो, पिवळा बदामी कलर मध्ये आहे जोड. याचा मोबाईल नंबर आहे सांगा मामा मोबाईल नंबर.
एक्याण्णव बारा अठ्ठावीस चौवेचाळीस पन्नास.
एक्क्याण्णव बारा अठ्ठावीस चौवेचाळीस पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो
काय होईल फायनल?
हाय ना, सांगा की त्याला.
हा, काय चाळीस पस्तीस देऊन टाकू.
एक चाळीस नाही हो, एक ना.
हे ना एक चाळीस.
कशी देवा म्हणलं, केवढ्याला मागले आज?
ते आजचं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, मागायचं काही बी उदारी
आज मागलं, आज झालं, सगळं होऊन गेलं.
हो मग महाग हो, काय दामाला मागले हे सांगा.
पादारी बकाळ मागतात, कोणाच्या मागा लागत बसा.
हा.
पस्तीसला छत्तीसला मागू लागली एक चाळीस.
हा, एक पस्तीस छत्तीसला मागले असतील, बरोबर आहे.
हा,
मग मोल तसंच होईल की मामा. मग आता कोणी नगदी नेतो म्हणलं तर कसं देता?
देऊच काय तर कमी जास्त का त्याचं काय जवळ भिलडीवर गिराय नाही ना.
ती ती तीसच्या भोवताल. हा, नगदी व्हायला की हा
<laughs> मग मग चॅनल पाठवून काय उपयोग आमचा मग?
तुमचा नाही, अहो घेणार आहे फायदा व्हावा की एखाद्या बार.
डिग्रस.
डिग्रस कोणतं?
पंधरा डिग्रस.
बंधारा डिग्रस. काय किंमत सांगितली?
एक एक नव्वद.
एक नव्वद. दाताला सहा दात मध्ये मोठ्या मापात जनावर हात बघून घ्या.
सहा सहा.
एक लाख नव्वद हजार किंमत सांगाले, किमतीला कमी रमी होईल.
व्यवहार झाल्यावर कमी रमी करून देऊ.
बरं, असं फिरवा. अहो इथंच जाग्यावर फिरवा हो, पलीकडे नेऊ नका, इकडे नाही, असं तिकडे तिकडूनच फिरवा. माणसावर येणार की गरम म्हणजे चलायला गरम हात पळतच राहतात, अवताला असेच हात.
असेच असेच.
मामा काय होईल फायनल ह्याची? एक नव्वद सांगायला. बघून घ्या, जांभळा तेला गवळ्या कलर मध्ये जोड आहे, कपाळाला टिक्का चंद्रा. एक ऐंशी पर्यंत इकनाथ होत तसे. हा, सांगा मोबाईल नंबर.
केवढ्या?
तुम्ही एका कशी ऐकतील ते आम्ही काला सांगा तुम्हाला. आम्ही म्हणा गेले की राग आला माणसाला. हा,
घ्या अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार देणार होतील किमतीला कमी रमी.
देऊन टाकू, देऊन टाकू.
कामाला उभं राहून चालायची खात्री सगळी. चाल.
हो.
काय किंमत ठेवली याची?
ठीक आहे, पासष्ट हजार.
हा, पासष्ट हजार. दाताला चार दात आहे, पासष्ट हजार.
चार.
कामाचा पक्का, माऱ्या झुल्या घुऱ्या काही नाही ना?
हो. काही नाही, काही नाही.
हा, उभं राहून चलते कामाला.
हो, उभं राहा, उभं राहा.
हा, गाव कोणतं?
शिरपूर तालुका पालम.
शिरपूरचा. बघून घ्या, गवळ्या एरंडी कलर मधील जनावर आहे मित्रांनो. दाताला चार दात, भाशिंगाला शरीर बांधायला एकदम चांगला आहे. पासष्ट हजार किंमत सांगाले. मामा किमतीला कमी रमी होईल की?
होईल ना.
झुल्या घुऱ्या माऱ्या धावून येणार काही नव्हते.
काही नाही.
सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी वीस चाळीस चाळीस.
नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी वीस चाळीस. किमतीला कमी रमी होईल, सोडून दाखवा त्याला.
तुमचीच वाट बघू लागलो मी.
बरं झालं की आलो की मग
अरे हेडू बार आम्ही बघत असतो एक एक घंटा.
बघता.
हा, काय कमाल झाली.
गाव कोणतं?
शिरपूर इथं पालमपासून
शिरपूर. कुठे ते? पालमपशी. तुमच्या इकडे ह्या कलर मधले जनावर राहतात हो. अशी इकडे वडा.
बार हमें व्हिडिओ बघत नाही.
मामा धाव ना की अंगावर, गरम दिसायला बा एकदम.
काहीच नाही.
मामा काय ऐकायला मग चांगला आहे तर
हो, नाही पण चलू ते झाले ना दुसरं जनावर.
बैलाला संख्या चलू देणं आलंय.
हा, तापड आहे.
तापड मिजास आहे, बघून घ्या मित्रांनो. कामाची खात्री मामा, तेवढा तापड असल्यावर कामाला लावून पैसे आ उभं राहून जोरात चलते.
हे पूर्ण गॅरंटी. हो हो, उभं राहून जोरात
बर बघून घ्या, एकदम गरम असलेला कामाला, बरं कामाला गरम असलेला बैल आहे म्हणाले, खात्रीशीर सांगालेत.
कामाला
किंमत पासष्ट मामा द्या घ्यायला
देऊ ना जमून.
तरी सांगा, आता सांगून टाका बाकी गोष्ट.
भरतीला देऊ, भरतीला साठला भरतीला
आ साठला भरतीला मग पन्नासच्या मध्ये काय
नाही हो.
हसाल्या हसाल्या असलं सांगा, होऊन जाते होय.
सांगा सांगा सांगा. हा हा,
जनावर ऐकते बरं चॅनलवर.
फोनवर येते तुम्हाला.
हा सांगा किंमत सांगा फक्त द्यायची मध्ये पन्नासच्या.
देऊ कमी जास्त जमून. हो, पन्नास पन्नास पन्नासच्या पुढून.
आ बर पन्नासच्या वर एक रुपया आला तरी देता.
हो
आ पक्क्या ना मान ठेवता आमचा.
हो हो,
फिरवा एक बार असं आता त्याला तुमचा मान ठेवते एक बार. मग आता असा जसा चलावा इथं लग लग तसा आवताला चलाव.
तसा तसा तसाच लावून जाऊ.
बर बर बर.
हाडोळी.
हाडोळी दाताला आदत कामाचे गॅरंटी कशा कशाला?
आदत गॅरंटी. फुलवाला गाडीला कशाला बिला पाळीला.
बर किंमत किंमत एक वीस.
हा एक तीस. हा
मामा तयारी नाही की अंगावर नाही तो जेवढे असे लोड हात बैल तुम्ही कळत्या माणसानं अशी किंमत सांगून ये
आले तर कमी जास्त करून देऊया ना.
कमी रमी करून देणार. फिरवा असं इकडे त्याच्याकडून रंग मेळ सारखा आहे, फक्त लोड हात जनावर मोठ्या मापात हात, लांबीला उंचीला बरे हात, ठोकार ठोकार हात, घाट सारखा रंग सारखा, थोडी किंमत जास्त व्हाली तयारी नसल्यानं कमी रमी करून देणार.
कमी द्या. कशाला गॅरंटी कमी रमी करून देऊ की.
चालते बघून घ्या, जांभळा बांडा कलर मध्ये जनावर येतात मित्रांनो. बरं गरीब हात ना, शांत हात.
हा एक नंबर घरी जाऊन पैसे एक रुपयावर देऊ.
बर एक रुपयावर घरी जाऊन पैसे, माऱ्या झुल्या घोऱ्या सगळी गॅरंटी.
हा ते सगळं गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन शहाऐंशी अठ्याहत्तर.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर. उभं करा. किमतीला होतील कमी रमी मामा, कसे होतील फायनल फिक्स सांगा, चॅनलवर द्यायचं दाम.
कमी दे एक दहाला देऊ.
एक दहा नाही ना लाख बी म्हणू नका.
हा
हा नव्वदच्या भोवताल द्या.
हा
होतात का? आओ अहो आलं तर द्या, आमचं बोल खरा ठरू द्या.
ते कमी.
आपल्याला चाहते बकळ हात आणि भरोसा करतात मामा गिरायक आपल्यावर.
हा हा अहो रुपयावर देऊत की ते नंतर पैसे दे.
तुमच्यावर भरोसा आणि आमच्यावर भरोसा. किंमत नव्वदच्या भोवताल होती काय? आ वरून रुपया नव्वदच्या. आ हसू नका हो, द्यायचं इथं सांगा, मी रे कॉल व्हायला.
होत नाही तर आताच वास राहतो हो.
मामा पाण्यावर नाही जनावर, तुमचे मोप चांगले आहेत. मी डाव आहे म्हणून आलो जनावर, तयारी नाही मामा.
पाया पायाला चांगले आहेत.
हे आता सगळं बरं आहे म्हणूनच म्हणालो देता का एवढ्याला म्हणून. पैसे कमी नव्वद नव्वद हजार. हा आलं कोणतं द्या त्या हिशोबानं. सांगा मोबाईल नंबर सांगल्या.
आदत सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीनशे ऐंशी अठ्याहत्तर.
बर द्या जमून. हा ठीक आहे, आमचा मान ठेवता.
हो, आले सर जमून. हो
तुम्ही सौदा करू जर देणार गेला आणि मला फोन आला तर आमचा ऐकावं लागेल.
हो हो.
हा हा कानपर्यंत सौदा होईल. चालते ठीक आहे.